श्री संत महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने अभिवादनपर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीच्या वतीनं त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आलं. समतावादी विचार रुजवण्यासाठी समाज प्रबोधन करणारे विज्ञानवादी आणि महान तत्ववक्ते, कृतिशील समाजसुधारक, विश्वगुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांना जयंतीनिमित्त जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं.
शांती, समता आणि बंधुत्व याची याचा शिक याची शिकवण आणि संदेश देणारे महान आद्य क्रांतिकारक जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या जयंती, त्या जयंतीच्या निमित्त मी सर्व सोलापूरकरांना, सर्व महात्मा बसवेश्वर भक्तांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज आज अक्षय तृतीया आहे, त्याची देखील सर्व सोलापूरकरांना मी मनापासून शुभेच्छा देतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं जगद्गुरू महात्मा बसवेश्वर महाराजांना अभिवादन करण्यात आलेलं आहे.
यावेळी प्रमोद भोसले, आनंद मुस्तारे, प्रकाश जाधव, अमीर शेख, बसवराज बगले, सरफराज बागवान तसंच महिला पदाधिकारी कार्याध्यक्ष चित्रा कदम, लता ढेरे, कांचन पवार, शोभा गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.